कोरोनानंतर आता जगावर एमपॉक्सचं संकट ओढवलेलं आहे. हा आजार पूर्वी मंकीपॉक्स या नावानं ओळखला जात होता. कांगोसह आफ्रिकेतल्या तेरा देशांमध्ये हा आजार वेगानं पसरतोय. यामुळे आतापर्यंत पाचशे चोवीस जणांचा मृत्यू झालाय. या आजाराचा धोका लक्षात घेता जागतिक आरोग्य संघटनेनं एमपॉक्सला जागतिक आणीबाणी म्हणून घोषित केलेलं आहे. तर जगावर आता कोरोनानंतर आणखी एका मोठ्या गंभीर आजाराचं संकट घोंगावत आहे. आफ्रिकेतल्या तेरा देशांमध्ये सध्या Mpox हा आजार आढळून आलेला आहे, फैलावतोय, ज्यामुळेच जागतिक आरोग्य संघटनेनं त्याला जागतिक आणीबाणी म्हणून घोषित केलेलं आहे. या आजाराची नेमकी लक्षणं काय आहेत जाणून घेऊया. तर कांजण्यांसारखी याची लक्षणं असतात. सुरुवातीला ताप येतो, पाठदुखी असते, सूज असते, डोकेदुखी सुद्धा जाणवते, शरीरावर पुरळ उठू लागतं. डोळे, नाक, श्वसनाद्वारे संक्रमित होण्याची, म्हणजे हा आजार संक्रमित कुठून होऊ शकतो तर डोळे, नाक, श्वसनाद्वारे तो संक्रमित होण्याची शक्यता असते.
Zee चोवीस तास.